हे आहे कोकणातील माझ्या सासरचं गाव. तर आम्ही फक्त देवासाठी जातो, तिथे कोण राहत नाही, चुलत चुलते वगैरे राहतात.
संध्याकाळचा हवा आणि पौर्णिमेला वगैरे तर छान दिसत असेल.
मग जातो आम्ही देवाच्या पाया पडायला वगैरे, म्हणजे वर्षातून एकदा तरी देवाच्या पाया पडायला जातो. आणि हे धरण आहे आमच्या साईडला, खूप मोठं धरण आहे, म्हणजे धरण खाली आणि रस्त्याच्या वरच्या साईडला आमच्या इथे घर आहे.
हो आहे मी बस तिथं.
मग तिथे काही मी व्हिडिओ वगैरे केला नाही.
अरे आई बाप्पा बेटा बसा.
आणि हे आमचं चाललं होतं गाडीत येताना, आम्हाला लगेच मावशीकडं पण जायचं होतं, आम्ही तसेच मावशीकडं पण गेलो होतो. तर इथे स्वरा आहे, मामी आहे तिची मोठीवाली. तर मग आम्ही असं गेलो होतो आणि इथे सासरे पण चुलत सोडायला आले होते खाली. मग चला मग आपण आपण मावशीकडे जाऊया आता.
बिनचपलीचे शेतात.
<laughs> मामा काय करतोय? आम्ही आलो मावशीकडं आणि हा काय करतोय? केली तोडला नाही मामा इथे तिथंच नाही. पप्पा बिप्पा काय काय करतोय? मावशीकडे आलो केली तो केली धरतोय.
चप्पल कुठे आहे? जा बघ चप्पल घाल.
मग इकडे आपण इकडे आणला का मोबाईल की हाय करायचं आपण, हाय करा हाय करायचं,
हा एक इथं उभा आहे बिन चपलीचा, इकडं आहे वहिनी आहे, ऋतू आहे.
हाय करा हाय करा कर तू हाय हाय
ए पिल्लू आहे का? हाय. आम्ही दोघींनी पेरू काढले, त्या दोघांनी चिकू काढले पिशवीवर.
आता केळी काढतायत.
आता हे दोघ जण काढतायत केली. घेवडी बघायला गेले तर घेवडी काही नाही गावली.
नको नको दे त्याला, इथं नको, आतमध्ये घे त्याला, पाडशील भाऊ.
इकडे दादा लागलाय तुकडं करायला, केली तोडला. बघा मावशीच्या इथं काय काय आहेत केली, बघा किती वेळ आहेत त्या तिच्या इथं.
सोडू का मामाकडे सोडू?
इथे नको वहिनी पाडल का त्याला.
घेऊ.
अननसला अननस पण लागले तिथे, खूप सुंदर असे. इथे लिंबीला लिंब लागलेत.
अरे नाही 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 पप्पा पप्पा काम करतात ना, पप्पा काय करतात ते, पप्पा काय करतात नाही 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 अजिबात.
आम्ही जायच्या वेळेला येतो रोज संध्याकाळची, पण काय वेळ ह्या वेळेला आमच्याकडे टाईम होतो म्हणून आम्ही आत्ता आलो मावशीकडं धावत धावत.
मम्मी काढ ना
ए नाही तेवर येत नाही, ते न करू नको. हाय घे घ्या जरा.
अच्छा
खिचली काढू काय फुलं?
हां
ती खेळू ना हाताला वगैरे.
दादा कपड्याला लागतो, जात नाही लवकर ते.
हा काय मला का हा हा
घ्या ना पप्पा मला
घ्या ना एक केळीचं हे घ्या ना, तिथं उभं राहा जरा पोरग्याला घ्या, त्याला तर झोप आली असेल.
काय
ते उचलताय का बघा भाऊजी? हा उचलले.
हा उचला बजरंग. हा सर जागा एक साईड तू उभी राहा सर, पा पटकीन. हा मध्ये करा दोघांच्या उभा,
नको तू नको हात लावू शिकायचं.
साईडला उभी राहा दोघा जण.
पप्पा आहेत ना, पप्पा काम करतात ना. नाही
घरा पडतोय का?
तिकडे पाडल मग.
हा सवय नाही ना, घरा
मी पण
हे इकडं का ते पायाला लागतं बाबू, काटा रुतल पायात.
पडला.
दीदीने बघ कसं लावलं कसं लावलं.
इकडं काय केलंय घेवडी असं काय केलंय, पावटा बिवटा, चोलीचं शेंग आहे.
हा वरचा अर्धा काढा.
हे पा
हाताला तसंच आहे.
चिकट आहे तू.
इकडं पण. ए वहिनी, ए चवलीच्या शेंगाला शेंग. चप्पल घातलीस का? नारली. कुठे गेले सरजप्पा?
काढ तुला केलं. त्या भाचीला नको का मग मोठी ते आले नाही ना?
ते आले की
आले आले.
बारके बारकाचं तब्येत नाही बरोबर ना, म्हणून आले नाही.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच आपण कोकणातले व्हिडिओ आधीमध्ये पाहत जाऊ, कारण रेग्युलर जाणं होत नाही आमचं गावाला. असे गणपतीला एक जातो आम्ही आणि मी जाते माहेरी. ॲक्च्युली सासरी कोण नाही, माहेरीच तेवढे आहेत, मग जातो, सगळेच जातात मग माहेरला. आणि हे आहे मावशी माझी, तर तिच्याकडे गेलो होतो. तिच्याकडे दर वेळेला जातो, पण व्हिडिओ नाही कधी केला. तर म्हटले चला आज मस्तपैकी टाईम पण होता, आम्ही दुपारची गेलो होतो त्यामुळे टाईम होता. आणि मग आम्ही हे जे काय हवं ते, कारण ते खूप सारं मावशी कशी असते, आईची माई असते, ते मला खूप सारं काय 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 भ भरत बसते ती गेल्यावरती. चला तर व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.